हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या पार्ट सेकंड मध्ये नफा आणि तोटाच्या. पार्ट फर्स्ट मध्ये तुम्ही खूप फास्ट आन्सर दिले होते, आता या लेक्चर मध्ये तुम्ही खूप फास्ट आन्सर देणार आहे असं मला अपेक्षा आहे, बरोबर आहे का नाही? आताही आपले दहा प्रश्न आहे आणि ते खूप फास्ट आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. आता यामध्ये प्रश्न सॉल्व्ह तुम्हाला करायचे आहे, मी जास्त काही एक्सप्लेन करणार नाही, मी फक्त आणि फक्त आन्सर सांगणार आहे, थोडंफार मी एक्सप्लेन करून देईन तुम्हाला वाटलंच तर. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ओके, तर सुरू करूया आजचं आपलं लेक्चर. सगळे लाईव्ह आलेले आहात, सात वाजून पंधरा मिनिटं झालेले आहे, सगळे लाईव्ह आले, व्हेरी गुड. आणि सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या लेक्चरमध्ये. आणि आपलं लेक्चर जास्त टाइम असणार नाहीये, का बरं की तुम्हाला फक्त क्वेश्चनचे आन्सर द्यायचे आज. ओके, कळालं सगळ्यांना? तर सगळ्यांनी आपली नोटबुक आणि पेन सोबत ठेवायचं आहे आणि आन्सर रेडी आहे. ओके, मी कमेंटमध्ये नाव घेत नाही याचा अर्थ असा नाही, कमेंट करायचे आहे तुम्ही सगळ्यांना, सगळ्यांनी कमेंट करायचे बरं का. मी फर्स्ट लेक्चरमध्ये पण नाव नव्हतं घेतलं, पण आता सगळ्यांनी कमेंट करायचे बाळा, कळालं सगळ्यांना? चला सुरू करायचं आजचं लेक्चर. आणि व्हिडिओ कोणीही माग असं पुढे वगैरे न्यायचं नाही, प-, पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघायचा, कळतंय सगळ्यांना? हो, मला माहिती आहे हा व्हिडिओ मी बरोबर टाइमवरती अपलोड करतोय, तरीही तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघायचा, कळालं सगळ्यांना? चला मी तुम्हाला टाइम पण देणार आहे आणि असं तुम्ही सॉल्व्ह करायचं. ओके, सुरू करायचं मग आपलं लेक्चर आजचं. चला फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, तेच तसेच क्वेश्चन आहे आपल्या, जास्त काही हार्ड नाही याच्यामध्ये, खूपच फक्त पुढे थोडे हार्ड आहे. एका व्यक्तीने एक पंखा तेराशे पन्नास ला विक-, अ, विकत घेतला, दुरुस्तीसाठी दीडशे रुपये खर्च लागला व पंखा सतराशे ला विकलास, त्याला किती रुपये नफा होईल ते तुम्हाला सांगायचं आहे. ओके, एक पंखा घेतला होता व्यक्तीने, पंखा, तर एक मिनिट देतो आहे. एक पंखा घेतला तेराशे पन्नास रुपयाला, विक-, अ, त्याला दुरुस्तीसाठी पंधराशे एकशे पन्नास रुपये खर्च लागला, मग तो सतराशे रुपयाला विकला, तर किती रुपये नफा होईल लवकर तुम्ही सांगायचं. एक मिनिटामध्ये मी बंद करणार आहे आणि एक मिनिटामध्ये मी असं सांगणार. ओके, चला तरीही बघू तुम्ही किती लवकर सॉल्व्ह करतात. आणि ज्यांचं फास्ट होतं त्यांनी असं समजू नका की आम्ही खूपच फास्ट करतोय. आपके लिए आगे बहुत अच्छे अच्छे क्वेश्चन आहे ते. ओके, सबको आना चाहिए, म्हणजे सगळ्यांना आलं पाहिजे, सगळ्यांचा क्वेश्चनचं सॉल्व्ह झाला पाहिजे. ओके, प्रत्येकाला आनंद वाटतो जेव्हा आपण आनंद, अ, क्वेश्चन सॉल्व्ह करत असतो तेव्हा. ओके, चला सगळ्यांसाठी ऑल the best, लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करा. चला फक्त आणि फक्त आता वीस सेकंद राहिले, वीस सेकंदामध्ये तुमचा क्वेश्चनचा आन्सर आला पाहिजे. वीस सेकंदामध्ये क्वेश्चनचा आन्सर आला पाहिजे. क्वेश्चन व्यवस्थित वाचा, लिहून घ्या वाटलंच तर. नोटबुकमध्ये तुम्ही क्वेश्चन लिहून सुद्धा घेऊ शकता बरं का. सगळ्यांनी क्वेश्चन लिहून घ्या, मी तर म्हणतो तुमचा खूप फायदा होईल बरं का. Scholarship च्या एक्झामला तर खूप फायदा होईल तुमचा. ओके, Navodaya तर आली आहे पण Scholarship च्या एक्झामला नक्की फायदा होईल. कळतंय सगळ्यांना? चला सॉल्व्ह करायचं. Okay, stop. बघा प्रश्न काय होता, बघा प्रश्न काय होता की तेराशे पन्नास रुपयाचा फॅन होता, तेराशे पन्नास. ओके, त्यावरती दुरुस्तीचा खर्च लागला दीडशे रुपये, म्हणजे फॅन कितीला पडला आपल्याला? दहा आणि एक, अ, तीन, एक, अ, तीन, चार, पाच, पंधराशे रुपयाला फॅन पडला आपल्याला, पंधराशे रुपयाला. ओके, आणि आपण तो विकला कितीला? अरे सतराशे रुपयाला. कितीला विकला? सतराशे रुपयाला. ओके, सतराशे ख-, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत शून्य शून्य सहा पाचातून सातातून पाच गेले राहिले दोन, आन्सर राहणार आहे दोनशे रुपये नफा झालाय. दोनशे रुपये काय झालं तुम्हाला नफा झाला, दोनशे रुपये नफा, दोनशे दोनशे हे काय दर. व्हेरी गुड, तीन नंबरचा ऑप्शन करताय सगळे, व्हेरी गुड, तीन नंबर ऑप्शन राईट आहे. दोनशे रुपये काय झालेला आहे नफा झालाय बाळा. कळालं इथपर्यंत? दोनशे रुपये तुम्हाला काय झाला नफा झाला, काय झाला नफा. ओके, पुढे बघा आता पुढे काय क्वेश्चन आहे तुम्हाला की पुढे क्वेश्चन तुम्हाला दिला आहे की एखाद्या, आणि हे जे क्वेश्चन्स आहे ते दुसरी व तिसरी मुलं जे आहेत ते की मंथनची एक्झाम देत आहे, ओके, त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. बघा प्रश्न असा आहे की एखाद्याने बूट नऊशे ला घेतला व पॉलिशसाठी पन्नास रुपये खर्च झाला, बूट एकशे पन्नास ला विकल्यास नफा किती? सिंपल आहे क्वेश्चन, काय जास्त हार्ड नाही. लगेच क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करा, लगेच आन्सर काढा सगळ्यांनी, लगेच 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 फास्ट, एकदम फास्ट आन्सर काढायचे सगळ्यांनी. खूप सिंपल क्वेश्चन आहे बरं काय, खूप सिंपल टाकले, का बरं की नंतर आपल्याला जेव्हा प्रॅक्टिस करायची तर खूप पुढच्या लेवलचे प्रश्नाची प्रॅक्टिस करायची, खूप पुढच्या. त्यामुळे आधी बेसिक गोष्टी आपल्या सगळ्या क्लिअर पाहिजे, म्हणून मी जास्त प्रश्न घेतोय. बेसिक गोष्टी जर क्लिअर असल्या तर आपण कोणत्याही प्रश्नाचा आन्सर देऊ शकतो, बरोबर आहे का नाही? पुढे तर तुम्हाला दोन आपलं पूर्ण फळा भरून असे क्वेश्चन आहे, पण तुम्हाला आधी हे छोटे छोटे क्वेश्चन सुद्धा यायला पाहिजे. ओके, चला सगळ्यांनी लवकर आन्सर करायचं आहे की ट्वेंटी एट ट्वेंटी नाईन एका मिनिटावर सगळ्यांचा आन्सर आला पाहिजे, एका मिनिटामध्ये सगळ्यांचा आन्सर आला पाहिजे. चला सगळ्यांनी आन्सर करायचे फास्ट. ओके, कमेंट वगैरे काय जास्त घेत नाहीये. ओके, चला सगळ्यांनी आन्सर करायचं फास्ट. खूप छान असे प्रश्न आज आपण इथं घेतो आहे. चला आले का सगळ्यांचा आन्सर? आले सगळ्यांचा आन्सर? चार तीन दोन एक आणि शून्य. बघा तर लक्षात घ्या काय दिलंय तुम्हाला, दिलं काय होतं की नऊशे रुपयाची एखादी बूट होता नऊशे रुपयाचा, पन्नास रुपयाला खर्च लागला म्हणजे ते नऊशे पन्नास रुपयाचा. ओके, बरोबर का? आणि तो विकला कितीला त्यांनी? अकराशे पन्नासला. कितीला विकला? अकराशे पन्नास रुपयाला. ओके, आणि एक हजार पन्नासला विकलाय, एक हजार पन्नासला विकलाय. ओके, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास मायनस नऊशे पन्नास, उत्तर किती येणार? शून्य शून्य दहा मधून गेला एक, म्हणजे शंभर उत्तर येणार. व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक तीन शंभर. राईट आहे सगळ्यांचं? राईट आहे का सगळ्यांचं आन्सर? चला नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचं आता. चलो नेक्स्ट क्वेश्चन, टाइम चालू आहे तुमचा. प्रश्न तुम्ही वाचायचा आणि आन्सर तुम्ही करायचा. प्रश्न असा, एका व्यापाऱ्याने पाच किलो साखर दोनशे चाळीस रुपयाला घेतली, पाच किलो साखर दोनशे चाळीस रुपयाला घेतली, वाहतुकीसाठी वीस रुपये खर्च आला, साखर तीनशे ला विकल्यास नफा किती होईल? ओके, साखर तीनशे, खूप सिंपल आहे, खूप सिंपल आहे, खूप सिंपल आहे, खूप सिंपल आहे, काही जास्त हार्ड नाही याच्यावर. चला लवकर सॉल्व करा सगळ्यांनी. चला next, fast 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 solve करायचं सगळ्यांनी, फास्ट एकदम स्पीड मध्ये सगळ्यांनी सॉल्व्ह करायचे आहे क्वेश्चन.
सगळ्यांचा फोकस माझ्याकडे पाहिजे बरं का. जेव्हा आपण ऑनलाईन लेक्चर करतोय ना तेव्हा सगळ्यांनी काय करायचं, बाजूचं डिस्ट्रॅक्शन सगळे दूर ठेवायची. मम्मी काय म्हणते, पप्पा काय म्हणताय, आपली नोटबुक आणि पेन घेऊन सोबत फक्त माझ्या लक्ष द्यायचं मी काय शिकवतोय आणि ते करायचं व्यवस्थित बरं का. का बरं की काय होतं, डिस्टर्ब झालं तर मग परत तुम्ही उठून परत येणार आहे, मग परत प्रश्न पुढचा क्वेश्चन येऊन जाणार आहे. असं नाही करायचं बाळांनो. जेव्हा तुम्ही प्रॉपर बसले ना एकदा अभ्यासाला आणि जागा फिक्स करून घ्या, मला इथं अभ्यासाला बसायचं तिथं की मला कोणी डिस्टर्ब करणार नाही. टीव्ही असो तुमच्या आजूबाजूला किंवा कोणी असो, कोणी डिस्टर्ब करणार अशा ठिकाणी आरामशीर बसा आणि फक्त नोटबुक आणि पेन घ्या आणि तुम्ही नोटबुक म्हणजे आपले रफ नोटबुक घ्या कोणती पण आणि क्वेश्चन सॉल्व्ह करा. चला आता आलाय आपला आन्सर. आन्सर बघ, वन मिनिट, ओके चलो बघा अं, काय दिलाय प्रश्न. अं, पाच किलो साखर दोनशे चाळीस रुपयाला होती, दोनशे चाळीस रुपयाला व त्याला वीस रुपये वाहतुकीसाठी खर्च लागला. म्हणजे साखरेची प्राइस काय झाली आपली शून्य सहा दोन, दोनशे साठ रुपयाला आपल्याला पाच किलो साखर पडली, पाच केजी साखर पाच रुपये पडली आणि ती आपण विकली तीनशे रुपयाला. बाळांनो कितीला विकली, तीनशे रुपयाला. काय, पाच किलो साखर. काय विकली आहे, पाच किलो साखर. ओके, आता काय करा, तीनशे मधनं काय करा, दोनशे साठ वजा करा, शून्य दहातून सहा गेले किती राहिले चार, चाळीस रुपये तुम्हाला नफा होणार, चाळीस रुपये नफा होणार. बरोबर आहे का, चाळीस ऑप्शन मध्ये आहे, क्वेश्चन नंबर तीनचा आहे. राईट आहे सगळ्यांचा आन्सर, राईट आहे सगळ्यांचं. नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा, टाइम लावतोय. ओके सॉल्व्ह करा सगळ्यांनी. एका महिलेने आठ फुल फुलदाणी सहाशे रुपये सहाशे प्रत्येकी घेतल्या व पॅकिंगसाठी चारशे रुपये खर्च आला. आठ फुलदाण्या सहाशे ला विकल्यास नफा किती? त्या आठ फुलदाण्या सहाशे रुपयाला विकल्यास नफा किती? ओके, सिंपल क्वेश्चन आहे, लगेच सॉल्व्ह करा. टाइम चालू आहे, टाइम चालू आहे, चालू आहे, लवकर सॉल्व्ह करा. Only ten, eight, seven, six, five, four, three, two, one and your answer is now. बघा विचारायला काय होतं की आठ एका महिलेने आठ फुलदाणे साठ प्रत्येकी, आपण एकाचे साठ रुपये प्रत्येकी आणि ओके म्हणजे किती बघा साठ गुणिले आठ करा म्हणजे आपल्या कळण किती होतात त्या आठ शून्य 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 किती होते साईन आठ अठ्ठेचाळ बरोबर ना, अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी प्लस त्याला साठ रुपये खर्च लागलाय त्याच्या पॅकिंगसाठी, बरोबर आहे. शून्य सहा सहा बारा तेरा चौदा चार हातचाला एक, पाचशे चाळीस रुपये लागले. किती लागले? पाचशे चाळीस रुपये त्याचे पूर्ण झाले. किती झाले त्या? किती झाले? आठ कुंड, आठ ना, आठ फुलदाण्या. आणि चाळीस रुपये खर्च केला, हा केला, चाळीस रुपये खर्च आलाय ना, चाळीस रुपये ऍड केले का तुम्ही याच्यावर? एकशे साठ कसं काय ऍड केले मी? ओके, वन मिनिट. फुलदाणी साठ रुपये प्रत्येकी. ओके, आठ फुलं साठ रुपये प्रत्येकी. ओके, आठ चारशे ऐंशी. व पॅकिंगसाठी चाळीस रुपये खर्च लागला. पॅकिंगसाठी चाळीस लागला ना रे, पॅकिंगसाठी किती लागला आहे? चाळीस लागलाय, चाळीस. ओके, शून्य चार आठ चार एक चार आठ चार तीन बाराशे दोन हजारला एक, हे झाले दोन आणि हा झाले एक, पाचशे वीस रुपये पडलाय, पाचशे वीस रुपयाला, पाचशे वीस रुपयाला. आता काय सांगितले त्यांनी की की आठ फुलदाण्या सहाशे ला विकल्या. आता सहाशे म्हणजे काय करा, सहाशे ला विकल्या त्यांनी आठ, म्हणजे बघा सहाशे ला विकल्या ह्याच बरं का, ह्या सहाशे ला विकल्या, पाचशे वीसच्या सहाशे ला विकल्या म्हणजे सहाशे, सहाशे मायनस पाचशे वीस बरोबर आहे का? किती राहिले? ऐंशी राहिले बघा, ऐंशी ऐंशी उत्तर आहे का? हो, फोरचं ऐंशी, व्हेरी गुड. राईट, एक सगळ्यांचं चेक करा, चेक करा सगळ्यांनी. ओके, फुलदाणे होत्या पाचशे वीस रुपयाच्या सहाशे ला विकल्या, ऐंशी रुपये नफा झालाय आपल्याला बरं का. कळत आहे का? इथं आपण त्याचं गुणिले केलं की चारशे ऐंशी प्लस त्याला हे लागलं चाळीस रुपये, कशी पॅकिंगसाठी चाळीस रुपये खर्च लागला होता, मग टोटल प्राइस पाचशे वीस रुपये झाली होती. पाचशे वीस रुपयाच्या होत्या तर सहाशे रुपयाला विकल्या, म्हणजे आपल्याला ऐंशी रुपये नफा झालाय. ओके, चला कळालं इथपर्यंत सगळ्यांना. नेक्स्ट क्वेश्चन, घड्याळ सातशे पन्नास ला घेतलं, सत्तर दुरुस्तीसाठी सत्तर रुपये खर्च लागला, विक्रीला नऊशे रुपये, तर नफा किती? Your time start now. Simple question आहे, लगेच सॉल्व्ह करा. सिम्पल क्वेश्चन आहे, लगेच सॉल्व्ह करा सगळ्यांनी एकदा बुक्स.
आले का सगळ्यांचा आन्सर चेक करा. बघा काय होतं, सातशे पन्नास रुपयाची घड्याळ होती, त्यावरती परत सात सत्तर रुपये दुरुस्तीसाठी लागले, म्हणजे शून्य सात पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा, बाराशे दोन हातचाला एक सात आणि एक आठ, आठशे वीस रुपयाला घड्याळ पडले त्या. आठशे वीस रुपयाचा घड्याळ नऊशे रुपयाला विकला, बरोबर आहे ना? मग नऊशे मायनस आठशे वीस किती उरले रे? ऐंशी उरले. किती उरलं आहे? ऐंशी. ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन. कळालं सगळ्यांना? चल नेक्स्ट क्वेश्चन. टाइम स्टार्ट होतोय आता. क्वेश्चन पण वाचणार नाही मी, तुम्ही सॉल्व्ह करायचं. चला लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. एका दुकानदाराने वीस पेन दोनशे ला घेतले व वीस व वीस रुपये वाहतुकीसाठी खर्च केला. सर्व पेन त्याने पंधरा रुपये प्रति प्रत्येकी विकल्यास नफा किती होईल? एका दुकानदाराने काय केलं, दोनशे रुपयाचे पेन घेतले, अं, दोनशे नाही वीस पेन दोनशे रुपयाला घेतले होते, म्हणजे दोनशे वीस रुपयाचे पेन झाले पूर्ण. आणि काय करा, पंधरा गुणिले काय करा, वीस करा, आणि जे आन्सर येईल त्याच्यामधनं मायनस करा, तुमचा आन्सर येऊन जाईल. सिम्पल आहे, काही हार्ड नाही. हा चला लवकर सॉल्व्ह करा सगळ्यांनी, लवकर कॅल्क्युलेशन फास्ट करा, गुणाकार फास्ट करायचा आहे सगळ्यांनी, फास्ट असा गुणाकार करायचा आहे सगळ्यांनी. चला लवकर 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 गुणाकार करायचा आहे सगळ्यांनी. चला फास्ट. बरोबर होतंय काय तुम्हाला सगळ्यांनी? मिनिट आहे फक्त. टाइम स्टॉप नाव. काय होतं, दोनशे रुपये प्लस त्याच्यावरती वाहतूक खर्च वीस रुपये, आलं दोनशे वीस. किती आलं? दोनशे वीस. ओके, किती आलं? दोनशे वीस. दोनशे वीस झालंय. तुम्हाला पंधरा रुपयांना पेन पेन होते, वीस पेन होते. शून्य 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 बे पंच दहा, शून्य हात चाल एक बे तीन, तीन सौ रुपये. दो सौ बीस के पेन तीन सौ रुपये में डाल भेज डाले भाई तुमने. दोनशे रुपयाचे पेन तुम्ही तीनशे रुपयाला विकले, म्हणजे किती रुपये नफा झालाय तुमचा? तीनशे मायनस दोनशे वीस किती आले? ऐंशी आले. ऐंशी आहे का याच्यामध्ये? आहे, बरोबर आहे तुमचा answer. Question number six answer eighty is very good. चल next question, your time start now. चलो जल्दी से सॉल्व कीजिए अब ये क्वेश्चन, लवकर सॉल्व करा बाळांनो हा प्रश्न. खेळणी चारशे ऐंशी ला घेतली, पॅकिंगला वीस रुपये खर्च लागला व विकली पाच पन्नास रुपयाला, तर किती रुपये नफा झाला? काही काही मुलं लगेच सांगू शकतात दोन सेकंदामध्ये, दोन सेकंदामध्ये आन्सर सांगू शकतो दोन सेकंदामध्ये. ओके, पण लहान मुलांसाठी मी टाइम देतोय, ते कॅल्क्युलेशन करताय. ओके चला करू द्या करू द्या, सगळ्यांचा आन्सर आलं पाहिजे. सगळ्यांनाही वाटलं पाहिजे की मीही आन्सर करतो आहे, मग तो पहिलीचा मुलगा असो की आठवीचा मुलगा असो. ओके चला फास्ट आन्सर करा सगळ्यांनी, फास्ट फास्ट फास्ट.
लवकर लवकरात लवकर आन्सर करायचं आहे. लवकरात लवकर लवकरात लवकर आन्सर करा. खूप जणांचा आन्सर सुद्धा आलाय बरं का, खूप जणांचा आन्सर सुद्धा आलेला आहे. Okay, stop. चारशे ऐंशी ला घेतली खेळणी, वीस रुपये पॅकिंगसाठी खर्च लागला. पाचशे रुपये खेळणीची प्राइस पडली, विकली पाचशे पन्नास, बरोबर आहे का? काय केलं तुम्ही? पाचशे पन्नास मायनस पाचशे, उत्तर आलं आहे झिरो फाईव्ह, उत्तर आलं आहे पन्नास. किती आले आन्सर? फिफ्टी आले, बरोबर आहे का? बरोबर आहे सगळ्यांचं? चला नेक्स्ट क्वेश्चन, खूप इझी प्रश्न होते, जास्त पुढे गेलो का? One minute. चला सॉल्व्ह करा हा प्रश्न आठ नंबरचा. लॅम्प सहाशे पन्नास ला घेतला, वायर बदलण्यासाठी पन्नास रुपये खर्च आला व तो सातशे ला विकल्यास नफा की नफा की तोटा, नफा की तोटा किती, नफा किती किंवा तोटा किती तुम्हाला सांगायचं. खूप छान प्रश्न आहे. प्रश्न वाचा व्यवस्थित, काय सांगितलं एकदा तुम्हाला. प्रश्न एकदा व्यवस्थित वाचा बाळांनो. टाइम चालू आहे ना? हा, टाइम चालू आलाय. Time is a very important. Okay, fast answer करायचं सगळ्यांनी. Fast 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 answer करायचं, फास्ट आन्सर करायचं सगळ्यांनी. चल लवकर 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 कमेंट मध्ये फास्ट आन्सर आले पाहिजे. फास्ट, एकदम एकदम फास्ट असेल. चला सगळ्यांचा फोकस माझ्याकडे सगळ्यांचं. चला, लवकर आन्सर करा लवकर. दहा सेकंद बाकी, फक्त दहा second. Only you have a ten second in your hand. Only one second, not any second. काहीच नाही आता. चला बघा किती सोपं होतं. पाच सहाशे पन्नास ला घेतलं, पन्नास रुपये खर्च लागला, सातशे रुपये प्राइस झाली. ओके, आणि तेच तुम्ही सातशे ला विकलं, म्हणजे सातशे जो सातशे ला विकलं, शून्य रुपये नफा किंवा तोटा, शून्य रुपये नफा किंवा तोटा, बरोबर आहे का नाही? शून्य रुपये नफा झाला तुम्हाला, तोटा पण द्यायला, नफा पण द्यायला, सातशेच होतं, सातशेलाच विकलंय, बरोबर आहे का नाही? चला नेक्स्ट क्वेश्चन. आता नाईन नंबरचा क्वेश्चन, सेकंड लास्ट क्वेश्चन, आजचा शेवट, लास्ट सेकंड लास्ट क्वेश्चन. शेवटी स्कोअर सांगायचा बरं का, दहा पैकी किती पडले सगळ्यांनी मला. शेवटी सगळ्यांनी मला स्कोअर सांगायचा आहे आणि सगळ्यांनी बुक मध्ये क्वेश्चन लिहायचे बरं का. शेवटी सगळ्यांनी मला स्कोअर सांगायचा आहे.
चला, दहा दहा वही पंचवीस रुपये पंचवीस प्रत्येकी घेतल्या, कव्हर खर्च तीस रुपये, सर्व वही पस्तीस रुपये प्रत्येकी विकल्यास एकूण नफा किती? छान प्रश्न आहे, छान प्रश्न आहे, छान आहे प्रश्न. सांगा लवकर सगळ्यांनी आन्सर, लवकर आन्सर करा सगळ्यांनी. थोडा टाइम बाकी आहे, थोडा मध्ये दोन. चलो बरोबर स्टॉप केलाय मी. बघा काय सांगितलं पहिले आपण काय दहा वह्या होत्या ना, दहा एक वही पंचवीस ला पडले, आपण त्याचा गुणाकार करू. पाच शून्य शून्य पाच एक पाच, बे शून्य शून्य आणि बे एक बे, बरोबर आहे का? शून्य पाच दोन, अडीचशे रुपये प्लस वाहतूक खर्च किती लागलाय तीस रुपये. ओके, शून्य पाच आणि तीन आठ आणि दोन म्हणजे दोनशे ऐंशी रुपये तुम्हाला पडले सगळे, दोनशे ऐंशी ला पडले, बरोबर आहे इथपर्यंत? आता एक वही तुम्ही पस्तीस ला विकली, पस्तीस ला विकली आहे एक वही. वह्या किती होत्या बघा, वह्या दहा होता ना, दहा दहा होता. ओके, दहा वही पंचवीस, हा शून्य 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 पाच एक पाच आणि तीन एक तीन, उत्तर आलंय तीनशे पन्नास. ओके, दोनशे ऐंशी तीनशे पन्नास ला विकल्या, मग तीनशे पन्नास मायनस दोनशे ऐंशी मायनस दोनशे ऐंशी, शून्य पाचातून आठ जात नाही, पंधरा, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सात, हे कट झाले, शून्य सत्तर उत्तर आलंय. आन्सर क्रमांक ए, क्वेश्चनचा आन्सर आहे ए. कळालं सगळ्यांना कसं केलंय? का सर तुम्ही सॉल्व्ह करत होते फक्त? पहिले टोटल केली अडीचशे रुपयाला भेटले, अडीचशे वर तीस रुपये आपलं काय लागलं, खर्च लागला होता, खर्च खर्च लागला होता, खर्च सुद्धा ऍड केला आपण, असं आन्सर काढलं. कळालं सगळ्यांना इथपर्यंत? चला कळालं सगळ्यांना? चल नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा क्वेश्चन आहे आता. एक भांडे पाचशे वीस ला घेतले व दुरुस्तीला तीस रुपये, विक्रीला पाचशे रुपये असेल तर तोटा किती झालाय? चला लक्ष देऊन कसं करा लवकर. चला सगळ्यांनी आता फास्ट आन्सर करायचंय. एक भांड पाचशे वीस ला घेतले, दुरुस्तीसाठी तीस रुपये खर्च लागला. खूप सिम्पल आहे रे, तोटा झाला याच्यावर, तोटा खूप सिम्पल आहे बघा, खूप सिम्पल आहे बघा. पाचशे वीस ला घेतले ना, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही करा येतोय, तुमचा टाइम आहे, टाइम आहे तुमच्याकडे, टाइम आहे तुमच्याकडे, करू शकता तुम्ही, काही हरकत नाही, करा करा करा.
टाइम आहे तुमच्याकडं, करा लवकर सगळ्यांनी आन्सर व्यवस्थित करा. बघा पाचशे वीस रुपये, पाचशे वीस रुपयाचं होतं, काय होतं भांड होतं, तीस रुपये दुरुस्तीला लागले, म्हणजे शून्य पाच पाच पाचशे पन्नास रुपये त्याची प्राइस झाली आणि ते विकलं तुम्ही पाचशे रुपयाला. पाचशे पचास का था और पाचशे को बेच डाला, तुम्हाला नुकसान हो गया ना अभी. पाचशे पन्नास रुपयाचं होतं आणि तुम्ही पाचशे रुपयाला विकलं. एक रुपयाचं चॉकलेट होतं आणि तुम्ही पाच रुपयाचं चॉकलेट होतं आणि तुम्ही फुकट देऊन दिलं, तुमचं नुकसान झालं ना पाच रुपयाचं. किंवा दहा रुपयाचं चॉकलेट होतं आणि तुम्ही पाच रुपयाला देऊन टाकलं, तुमचं पाच रुपयाचं नुकसान झालं. तसंच इथं पाचशे पन्नास रुपयाची वस्तू होती आणि तुम्ही पाचशेला विकली ना, मग त्यामुळे तुमचं पन्नास रुपये नुकसान झालं ना. पन्नास रुपये, पन्नास रुपये काय झालं तोटा, पन्नास रुपये तोटा झाला, पन्नास रुपये तोटा. कळालं कितपर्यंत सगळ्यांना? आजचे क्वेश्चन कळाले सगळ्यांना? खूप सिंपल असे क्वेश्चन होते आजचे, काही याच्यामध्ये अवघड नव्हतं, सिंपल क्वेश्चन टाकले होते आज. त्यामुळे सगळ्यांचे आन्सर मला आता तुम्ही कमेंटमध्ये करायचे की तुमचे, तुमचे जे आन्सर्स आहे ते दहा पैकी किती आन्सर्स तुमचे राईट आहे. आपलं नाव टाकायचं आहे आणि किती आन्सर राईट आहे ते सगळ्यांनी टाकायचे. ओके, कळाले सगळ्यांना? ओके, आवडला व्हिडिओ सगळ्यांना? व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांपर्यंतही सांगा आणि कमेंटवर सगळ्यांचे आन्सर मला दिसले पाहिजे. सगळ्यांनी आपले अटेंडन्स लावा, म्हणजे ते म्हणजे लाईक. कळाले सगळ्यांना? असंच आपण उद्या पण सात वाजून पंधरा मिनिटांना लाईव्ह असणार आहे. Okay, thank you so much and bye bye.